आंबाडीच्या फुलासारखं दिसणारं हे फूल, पण झाड आंबाडीचं नाही, तर मग हे झाड कशाचं आहे? तरुण पिढीला मला दाखवायचं होतं. माझ्या मागं जे पीक दिसत आहे हे आंबाडीचं नसून कापसाचं हे पीक आहे आणि एक ए दोन हजार तेरा बाय आठ ही व्हेरायटी ही आहे. आंबाडीच्या झाडासारखी ही दिसणारी व्हेरायटी आहे. देशी वाण आहे. इथं पाहू शकता ह्या ही आहे याची पाती आणि हे पांढऱ्या रंगाचं, एकदम पांढऱ्या रंगाचं फूल तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, आतमध्ये कत्ता कत्ता असा कलर या पानांचा झालेला आहे. ठीक आहे, तर हे आहे देशी वाण, विद्यापीठाने बनवलेलं हे वाण आहे. पण याची खासियत एक आहे की चिरकं पान आहे. तुम्ही पाहू शकता हाताच्या पंजासारखं हे पान दिसते आणि याच्यावर रस शोषण करणाऱ्या किडीचा अटॅक खूपच कमी येतो. आणि याची खासियत अशी आहे की याच्या ज्या फांद्या आहे या फांद्यासुद्धा नाजूक स्वरूपाच्या दिसतात आणि पात्या खूपच छोट्या छोट्या याच्या दिसतात. एकंदरीत जर पाहिलं तर या वाणाची मग मला जे वाटते की काय स्पेशालिटी असू शकते, तर ह्या झाडाचे पानं लहान असल्यामुळं हवा आणि सूर्यप्रकाश हे खेळता राहतो. गळ इथं खूप कमी दिसत आहे त्या तुलनेत, बाकीचे जेवढे आम्ही प्लॉट पाहिले त्या तुलनेत तुम्ही पाहू शकता थोड्याफार प्रमाणात गळ आहे आणि ती नैसर्गिक गळ सततच्या पावसामुळे असू शकते. आणि हे जे अंतर टाकलेलं आहे तर तुम्ही इथं एक बॅनर लावलेला आहे, तुम्ही पाहू शकता व्हेरायटीचं नाव. आणि तर ही व्हेरायटी लावणारे काही शेतकरी आपल्याला इथं भेटलेले आहे. काका ना, राम राम.
राम.
कुठून आले तुम्ही?
आम्ही रौंदाळा, तालुका अकोट, जिल्हा अकोट.
अकोटवरून आले आहे ना. तर ही व्हेरायटी तुम्ही किती वर्षापूर्वी लावली होती?
मी आठ दहा वर्षापूर्वी लावले.
दहा वर्षापूर्वी याची लागवड केलेली आहे ना, म्हणजे दहा अकरा म्हणजे जवळपास चौदा पंधरा वर्ष आधी.
हो हो, चौदा वर्ष, हो, त्याच्या आधी.
तर या व्हेरायटीची काय खासियत तुम्हाला त्यावेळेस वाटली होती?
त्यावेळेस हिची खासियत म्हणजे सुरुवातपासूनच हिच्या फांद्या वगैरे आणि बुळातूनच क हे करवते.
बुडातूनच करते. हो, बरं.
हे
झाडे पडते का हवा आली जास्त तर?
नाही नाही नाही, ती
म्हणजे बीटीसारखं जे तुटण्याची जी भीती आहे
नाही, मालान लवे
नाही, ते लवचिक असते. मला लव
मालानं लवते
मालान लवे
लवचिक असते,
पण तुटत नाही.
तुटत नाही.
नाही तुटत नाही.
बरं बरं.
आणि पुन पुन्हा आणि शेंडे खोडून आम्ही काय करतो, शेंडे जसे शेंडे खोडले तसे आम्ही शेंडे खोडत होतो.
आणि हां बोला. हो, पहिले असे शेंडे खुडत जायचे आहे ना.
हो हो
तर या कापसाला तुम्ही आत्ता सांगितले की याला भाव जास्त आहे, तर तुमचा काय अनुभव राहिलेला आहे या कापसाबाबतीत?
हो. कापसाला वेचायला सोपं आहे आणि पहिले याच्याशिवाय दुसरं कोणतंच नव्हतं, बीटी वन नव्हताच.
वेचायला सोपा आहे? हो, नव्हतंच. अच्छा,
तर त्याच्यामुळे आम्ही एक सेवन आणि हे सुवर्णा वगैरे हे ते.
हो हो. आता काय भाव आहे याला, म्हणजे देशी वाणाला?
आता सध्या जवळपास देशी वाणाला सध्या जवळ दहा हजार जवळपास आहेच.
आहेच आहे ना, म्हणजे तुमचे निश्चित तुम्हाला माहीत आहे ना?
हो हो, तिकडं आठ दहा आम्ही मागच्या वर्षी त्या भावाची खरेदी झाली होती.
हो का, हो का. तर मंडळी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची माहिती काकांजवळून आपल्याला मिळालेली आहे. काका तुमचं नाव काय?
प्रशांत डिक्कर, रौंदळा.
तुमचं नाव?
ज्ञानेश्वर मानकर.
ज्ञानेश्वर मानकर. तर ठीक आहे मंडळी, तुम्हाला आणखी काही प्लॉट आपण इथे दाखवणार आहोत. धन्यवाद. ए के आठ नंबरची ही जी व्हेरायटी आहे, विद्यापीठाची व्हेरायटी आहे, नव्वद बाय तीस सेंटीमीटरवर याची लागवड झालेली आहे आणि ही व्हेरायटी ए के दोन हजार तेरा बाय आठपेक्षा थोडी चांगली आम्हाला वाटत आहे इथं. आणि याची खासियतसुद्धा ही आहे की उभाट वाढणारी व्हेरायटी, दोन्ही व्हेरायटी उभाट वाढणाऱ्याच आहे आणि शेंडे खुडणी इथं झालेली आहे. तुम्ही पाहू शकता इथं शेंडे खुडणी झालेली आहे. माझ्या हिशोबाने हे दहा किंवा पंधरा दिवसापूर्वी झालेली शेंडे खुडणी आहे आणि तुम्ही पाहू शकता बऱ्याचपैकी माल याला लागलेला आहे, परंतु याच्यात आणखी सुधारणा होणं गरजेचं आहे. त्यानंतरच अशा व्हेरायट्या मार्केटमध्ये चालतील.